सध्या राज्यभरातील वारकऱ्यांना, जगभरातील वैष्णवांना पंढरपूरचे वेध लागलेले आहेत. पुण्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज तसेच संत तुकाराम महाराजांच्या पालख्या विसावलेल्या आहेत. उद्या पंढरपूर पंढरपूरकडे त्या प्रस्थान देखील करतील. मात्र या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं, पालखीच्या निमित्तानं राज्यभरातील वारकरी पुण्यामध्ये दाखल झालेले आहेत. या वारीमध्ये सहभागी होणाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांची संख्या असते आणि आज आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, राज्यभरातले आहेत. काय नेमक्या समस्या सध्या राज्यापुढं आहेत, शेतकऱ्यांपुढं आहेत, हे आज आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेणार आहोत. महाराज, कुठून आलेत?
आम्ही संभाजीनगर.
संभाजीनगरवरून आलेत. काय पाऊस पाणी कसं आहे यंदा?
पाऊस चांगला आहे यावर्षी.
बरं, कर्जमाफीचा विषय सध्या सुरू आहे राज्यात, काय सध्या?
काय शासन नुसतं सांगता, अफवा निघतात, काही कुठलं कर्जमाफी देत नाही, काही नाही, काही नाही. कर्जमाफी करू याच्यावर मतदान करून घेतलं, सरकार निवडून आणलं आणि शेतकऱ्याला काय दिसते, तोंडाला पानं पुसल्यासारखं केलेलं आहे.
हां, तोंडाला पाण्या बसलं.
काहीच कुठलं काही फायदे नाही ना शेतकऱ्याला. शेतीमालाला कुठला भाव नाही, काही नाही.
हां
कुठलं हमी भाव देतो म्हणून सांगते, नुसता घोषणा करतात, कुठलं काहीच देत नाही.
हां,
शेतकऱ्यासारखा परेशान कोणीच नाही या स्थितीमध्ये आज.
काय बोलता, बियाणं वगैरे मिळतंय का, कसं काय?
मग बियाणाच्या किमती जवळपास पंचवीस टक्क्यांनी वाढवून दिल्या.
हां
खतं जर समजा आपण एखादं खत घ्यायचं आहे, त्याच्याबरोबर दुसरं एखादं पिल्लू देते, पाचशे रुपयाचे हे घेता, हे तुम्हाला मिळेल. शेतकऱ्याला जे पाहिजे खतं ते सुद्धा शासन देऊन देत नाही.
हां, अहो पण
त्याच्याबरोबर दुसरं जे नको पाहिजे ते खतं घ्यायला लावतं.
हां,
आता शासनाने युरिया बंद केला शेतकऱ्याचा एक कोणी
युरिया देऊ नाही राहिले,
काय म्हणताय,
शेतकऱ्याचा युरिया युरिया देईना, खत कोणतंच देईना,
युरिया खत देईना शासनाने,
मिळत नाहीये?
मिळत नाही, आज मिळत नाही.
नाही देईना. मला एखाद्या गोडाऊनमध्ये युरिया असताना दिला नाही. मी मागं मी मागं जाऊन पाहिलं, म्हणलं युरियात आहे का नाही, म्हणे तुम्ही आमच्याकडून खतं घेतलेलं नाही, मग देत देत नाही म्हणे, बिलं दाखवा, अडवणूक करू राहिलंय, बिलं दाखवा म्हणे मागचे.
बरं, थांबा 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 थांबा. म्हणजे अडवणूक करतात. हां, मग तक्रार केली का?
नाही घेत दिले. नंतर मग थोडंसं सांगितलं, म्हणलं तुझ्याकडूनच घेतलेलं आहे मी.
बरं, काय अडचणी येतात का
हां.
कर्जमाफीचं बोलायचं आहे.
शेतकऱ्यांना, काय अडचणी येतात तुम्ही सांगा, त्यांच्याकडे जातो.
हा, शेतकऱ्याला भरपूर अडचणी ना.
हां
अ, श- याचा कर्जमाफीचा मुद्दा आहे.
हां
शा शेतीमालाला हमीभाव पाहिजे.
हां,
आता कांद्याला हमीभाव चौदाशे पस्तीसचा जाहीर केला, अजून भाव वाढून द्यायला पाहिजे.
हम्म हम्म
त्या भावात कांदे विकत नाही. म कांदे प पिका पावसामुळे क खराब झाले.
हम्म मुख्यमंत्री म्हणतात योग्य वेळी करू आम्ही कर्जमाफी.
हा, मुख्यमंत्री म्हणते की योग्य वेळ आली तर हा पिकं आणि याच्या निवडणुकीच्या वेळेस भरपूर आश्वासनं दे देऊन ठेवले, त्याची पूर्तता करायला पाहिजे ना त्यांना मग.
हां,
हा हा.
पूर्तता झालेली नाही का? काय म्हणणं आहे तुमचं?
कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतीला भाव चौदा बारा हजार कापूस होता, आता सहा सात हजार विकायला.
हां,
शेत परभणी.
तुम्ही कुठले आहेत? हां, बोला बोला.
शेतकरी भलत्या अडचणीत आहेत.
हां
तुरीला अकरा हजार होता, सहा हजार झाला आहे.
हां, बरं,
सोयाबीन चार हजारवर नाही.
हां
आणि त्याच्या वस्तू घ्यायला म्हणलं म्हणजे महाग कंपनीच्या तुमच्या तेलाचे कॅन पाच हजार सोयाबीन होतं तेव्हा सोळाशे सतराशे होती, आता चार हजाराला आहे.
हां, बरं. हम्म.
तर ते आता केवढ्याला आहे? बावीसशेला तेवीसशेला कॅन आहे तेलाची.
बरं.
शेतकऱ्याला इतकी अडचण आहे.
हां.
कर्जमाफी झालीच पाहिजे आणि योग्य भाव द्यायलाच पाहिजे.
बरं. तर आपण बघतोय की शेतकरी कर्जमाफीसाठी आग्रही आहेत. काका, काय तुम्ही काहीतरी बोलत होते मगाशी?
आता माझं म्हणणं आहे, शेतकऱ्याला खत मिळालं पाहिजे टायमावर, पण आम्ही शेतकरी मिळत नाही ना, पैसे देतो ना, पण पैसे देऊन खत मिळत नाही तर शेती तरी कशा करता करायची हो?
मिळत नाहीये. हां, पैसे वाढवून घ्या मागतायत का काय, कसं काय?
हा, ते मग आवनमध्ये पैसे द्या, मग बिया बियाण्याला आवनमध्ये पैसे द्या, तेव्हा मग ते बी मिळतं.
नाही, ॲडव्हान्स मध्ये.
काय खरं आहे शेतकऱ्याचं?
हां, पण सरकारने तर मोठे मोठे आश्वासन दिले होते मग.
सरकार तर आश्वासन तर देतच ना, त्यांना आश्वासन द्यावंच लागतं शा शासनाला.
शासनाचा अंकुशच नाही ना व्यापाऱ्यावर, याच्यावर अंकुशच नाही शेतकऱ्यावर.
हां,
खतं मी आवनमध्ये पैसे द्यावं लागायचं मग शेतकऱ्याला.
आता सरकारमधलेच काही जण म्हणतात आम्ही कुठं दिलं आश्वासन,
हा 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 होतं ना तसं बी, शेतकरी होते आश्वासन दिले नाही, काही नाही काही नाही.
मग खोटं आहे का?
हा, मग आम्हाला बिया बियाणं मिळायला पाहिजे, तुझं खतं मिळायला पाहिजेत.
हम्म.
बरं, फुकट देत नाही ना शेतकऱ्याला खतं, त्या टायमावर तर खतं मिळायला पाहिजे.
बरोबर आहे.
टायमावर खतं नाही मिळत तर आमचं उत्पन्न कसं काय निघणार हो? ते घटणार ना उत्पन्न.
बरोबर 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 बरोबर. अजून एक काका आहेत आपल्यासोबत. काका, काय अडचणी आहेत सध्या शेतकऱ्यांना?
अडचणी खूप आहेत.
इकडं बघा, इकडं.
जे अं, खताची रक्कम ही सांगितलेली आम्हाला ती काही व्यवस्थित नाही.
हम्म हम्म
खतं काय भेटणं, डी ए पी खत तर अजिबात आम्हाला आलंच नाही सर.
हम्म हम्म
आता खत बियाणं नेऊन ठेवलं, पाऊससुद्धा नाही.
हम्म
गेल्या वर्षीचं जे आम्हाला विमा हे होता ते सुद्धा भेटला नाही साहेब.
मिळालं नाही विमा,
नाही नाही, विमा नाही भेटला.
कर्जमाफी व्हायला पाहिजे असं तुमचं म्हण.
कर्जमाफी तर व्हायला पाहिजे, पण झाली नाही सर आता.
बरं. पण काका, दरवर्षी किंवा वर्ष बदलतात, कॅलेंडर बदलतात, महिने बदलतात, सरकारे बदलतात, दरवर्षी कर्जमाफीच्या मुद्द्यावरनं राजकारण होतं, मग त्याबद्दल काय वाटतं?
हो ना. नाही नाही, आता टप्प्याटप्प्याने होईल ना.
मग शेतकरी शेतकरी सक्षम कधी होणार?
आता त्याला बी काहीतरी अडचणच येणार ना सर. होईल काहीतरी, टाईम लागेल सर. त्याला बी थोडीसं अडच अडचणी येतात ना, त्याच्यामुळं काहीतरी आता कालावधी लागणारच आहे.
बरं. तुम्ही कुठले आले आणि दिंडीत कोणत्या?
आम्ही सेलू तालुका जवळ जीवाजी, आम्ही असंच गाडीनं चालू, दरवर्षी पाच सात वर्ष झाली येतो सर.
बरं.
हो, सेलू तालुक्यातून जवळ जीवाजी गाव आहे.
तुमच्या इकडे काय आहे पावसाची परिस्थिती?
आमच्याकडे पाऊस नाही ना सर, पेरण्या राहिल्या पूर्ण सगळ्यात.
पाऊसच नाही. आता इकडं बघितलं असेल किती पाऊस झालाय, नदीला पाणी आलंय.
हां, पाऊस पाऊस हो ना, भरपूर पाऊस आहे इकडं.
बरं
आता आम्हाला पाऊस नाही, आता इकून आता आल्यावर ना आता पांडुरंग देते ना पाऊस, आलो तिकडं आम्ही.
बरं.
हो,
पांडुरंगाकडे मागणं आहे तुमचं, पाऊस द्या.
हां, पावसामुळं सर, बाकी काय अडचण नाही, सगळ्या व्यवस्थित आहे सगळं, प- भरपूर आहे.
बरं.
शिक्षण चालू आहे मुलाचं, खाण्यापिण्यासाठी व्यवस्था सगळी चांगली आहे.
हम्म. बरं. बाकी Sarkarcha Karbhar कसा चाललाय एकंदर?
हो, चांगलं चाललं आहे त्याला को नाही नाही, एकदम व्यवस्थित चाललं सर.
चांगला चाललाय. अहो, तुम्ही म्हणता चांगला चाललाय, ते मगाशी म्हणत होते नाही चांगला चालला.
नाही नाही, का आता कसं आहे ते राजकारणीमुळं थोडं फार हे करते पहा, पण व्यवस्थित चाललं आता.
बरं बरं.
हो, पहिल्यापेक्षा तर रस्ते झाले व्यवस्थित सगळे, भरपूर चांगले झाले, घरकुलाचे झाले आता कामं.
हां. बरं बरं. शासकीय योजनांचा काय लाभ होतोय का?
हां, शासकीय योजनेचा लाभ होतो ना सर.
कोणत्या झाला?
एम पी एमचा याचा याचा लाभ होतो ना सर आपल्या.
येत आहेत पैसे?
हो, महिन्याच महिन्याला येते सर.
किती येत आहेत?
दोन दोन हजार रुपये येतात.
बरं बरं, ठीक आहे, चला, धन्यवाद.
हो.
तर हे होते राज्यभरातले वारकरी होते. त्यांचं एक मोठ्या प्रमाणावरती मागणी आहे की जे कर्जमाफी आहे ते कर्जमाफी करावी. बियाणं वेळेवर मिळत नाही आहे, मिळालं तर अतिभावानं जास्त भावानं विकलं जात आहे. सरकारनं कुठेतरी हे सगळे विषय गांभीर्यानं घेण्याची गरज आहे. आपण इथं थांबतोय, धन्यवाद.